जिल्हा परिषद समोरील पूनम गेट येथील गाळे मागील काही दिवसांपूर्वी उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे अतिक्रमण विभागाकडून काढण्यात आले होते. मात्र तेथील आवारात अद्यापही घाणीचं साम्राज्य आहे, तसेच अस्वच्छता आहे. दिवसेंदिवस या जिल्हा परिषद आवारात उपोषण आंदोलन करता येणाऱ्यांची संख्या वाढतीये. विविध क्षेत्रातील शेतकरी बंधू, सर्व क्षेत्रातील कामगार बंधू, आशा वर्कर, महिला वारंवार इथं उपोषण आंदोलन करता येतात. मात्र या येणाऱ्या नागरिकांना येथील अस्वच्छता, दुर्गंधीमध्ये आंदोलन मोर्चासाठी बसावे लागते. याकडे ना जिल्हा अधिकाऱ्यांचं लक्ष, ना पोलीस आयुक्तांचं लक्ष, ना सोलापूर महापालिका आयुक्तांचं लक्ष. इथं उपोषण करण्याकरता येणाऱ्या सर्व जाती धर्मातील सर्व क्षेत्रातील वर्गांना साधं तिथं पिण्याच्या पाण्याची सोय नाही, बाथरूम किंवा स्वच्छालयाची सोय नाही. इथं 12 महिने 365 दिवस महिला पोलीस भगिनी व पोलीस बंधू या आंदोलनस्थळी बंदोबस्तासाठी उपस्थित असतात. मात्र या पोलीस प्रशासन अधिकाऱ्यांना देखील तिथं पाण्याची सोय नाही, ना बाथरूमची सोय. तरीही हे पोलीस प्रशासन अधिकारी मजबुरी का नाम महात्मा गांधी म्हणून दिवसेंदिवस आपली सेवा बजावत असतात. सध्या राज्यभर उन्हाळ्याचा कडाका असून या 44 व 45 डिग्रीच्या भर उन्हात इथं नागरिक आंदोलन उपोषणाला बसतात. या उन्हात त्यांची काय हाल होत असेल याची प्रशासनाला जाणीव नाही. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री व सोलापूरच्या पालकमंत्र्यांनी या जनतेची सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याकरता तात्काळ आदेश काढण्यात यावे आणि जिल्हा परिषदेतील दुकान काढलेल्या त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य असलेले सर्व जागा स्वच्छ करण्यात यावी. तसेच जिल्हा परिषदेतील गुरुभेट दुकान ते जिल्हा परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वाराजवळील तसेच दर्ग्यापासून ते ब्रह्मदेव दादा बँक समोरील सर्व खोके हे देखील बेकायदेशीर आहे. हे कधी काढणार याचं उत्तर द्यावं. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर ओंबासे साहेब, आपण सोलापुरात नवीन आहात, त्यामुळे निष्पक्षपणे तुम्ही जातीनं लक्ष घालावं, हीच सोलापुरातील जनतेची मत आहे. जिल्हा परिषद आवारातील स्वच्छता करण्याचा आदेश महापालिका आरोग्य विभागाला देण्यात यावे, जेणेकरून सर्व क्षेत्रातील योगदान करण्याकरता येणाऱ्या नागरिकांना तिथं बसण्याची व्यवस्था होईल आणि पुढे काही दिवसातच आपल्या वेळेनुसार पिण्याच्या पाण्याची सोय करावी व या कडक उन्हाच्या मध्ये दिवसात बसणाऱ्या शेकडो पुरुष व महिला आंदोलकांसाठी सावलीची सोय करण्यात यावी, अशी मागणी सोलापुरातील सुज्ञ जनतेकडून केली जाते. सध्या जिल्हा परिषद समोरील राहिलेले दोन्ही बाजूचे अतिक्रमण खोक्यांची घरं मालक महापालिका आहे. महापालिका भाडे महसूल मिळतो का? आणि खाजगी मालक महिन्याला 20 ते 30 हजार रुपये उत्पन्न व पगार हे खोकेधारक कमवतात. मात्र सोलापूर महापालिकेच्या जागेवर खोकेधारक कोणताही महसूल न भरता दुकान थाटत आहेत. त्यामुळे याकडे संबंधित अतिक्रमण विभाग व आयुक्त साहेबांनी बेकायदेशीर अतिक्रमण काढण्याचा विडा उचलावा, अशी सोलापूरकरांची मागणी आहे.